बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. 5 वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर. सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. MAZA MAHARASHTRA NEWSच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
अगोदर जेवण देणार, हे करणार, निवडून आले की संपलं, परत तिकडं म्हणजे काय नाही.
तर पाण्यासाठी आम्हाला पाणी आणि रस्ते गटार व्यवस्थित पाहिजे, तर आम्ही मतदान करणार, नाही तर मतदान करणार नाही.
पैसे वाटले की त्यांचं काम संपलं 5 वर्षाचं, परत तुम्ही बडत बसा, काही बघत नाहीत.
तिने सगळी चौकशी करावी. तुम्ही मतदान मागायला येताय ना, तशी कामं पण करायला या, गरज आहे तोपर्यंत दारात येतात. आपल्याकडे मतं मागायला येताना त्यावेळी तुम्ही हे करू ते करू आश्वासनं फक्त देता, पण ती आश्वासनं फक्त कागदापुरती नको, आमच्यापर्यंत येऊ देत नाही. कसं आहे, एकदा निवडून गेलीत की परत 5 वर्ष ते मागं बघतच नाही, कारण आता अनुभव आम्हाला आहे याचा.
बिलकुल इथं स्वच्छता होत नाही, तण वगैरे काय काढत नाही. काय काय करायचं सांगा? अरे रस्ता उकरून ठेवलाय, त्यात काय म्हातारी माणसं पडावी का मुलं पडू दे? हां,
समस्या आहे अशाच आहेत, कोण लक्ष दिलेलंच नाही एवढ्या वर्षात आमच्या भागात.
रोजचा रोज होत नाही साफसफाई, कचरा उठाव होत नाही, गटर तुंबलेले असतात, सांगायला गेलं तर भांडायला येतं, असा उलटा प्रकार आहे.
उगाच भाव मारून फिरणारा आम्हाला नगरसेवक नको आहे.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये आता मी आलेली आहे आणि हा प्रभाग आहे शिंगोशी मार्केट, तसंच कैलासगडची स्वारी, पाटाकडील तालीम मंडळ, new English medium school, Siddhala garden, Sambhajinagar, hockey stadium हा सगळा भाग व्यापलेला आहे. आणि या भागातील समस्या काय आहेत आणि एकूणच त्यांना नगरसेवक कसा हवा आहे हे आज आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आणि इथले नागरिक आता काही माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत, त्यांना विचारूया नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार काका.
माझं नाव यशवंत बबन आळंदे, राहणार 690 ओम गणेश कॉलनी, kolhapur.
किती वर्ष झालं तुम्ही इथं राहता?
20 वर्षे.
निवडणुका इतके वर्ष झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका लागणार आहेत, मग एकूणच तुम्हाला नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक असा पाहिजे की रोजचा ह्या भागात फिरणारा पाहिजे आणि इथल्या कर्मचाऱ्यांच्याकडून काम झालं पाहिजे. परत तर ड्रेनेजची मोठी समस्या आहे, पाण्याची आहे, गटर्स, साफसफाईची सगळ्यात मोठी समस्या.
रोजचा रोज होत नाही साफसफाई, कचरा उठाव होत नाही, गटर तुंबलेले असतात, सांगायला गेलं तर भांडायला येतं, असा उलटा प्रकार आहे.
कचरा उठाव
तसं त्यांच्या वचक ठेवणारा नगरसेवक आणि मूलभूत गरजांच्याकडे बघणारा, आमच्याकडे दुसरं काय नाही, रस्ते, गटर या मूलभूत सुविधा, पाणी ह्या मिळाव्या हीच अपेक्षा, दुसरं काही नाही.
कसा नगरसेवक हवा तुम्हाला, कशी अपेक्षा आहे तुमची?
आता जसे काकाने बोलले तसाच नगरसेवक हवा आम्हाला. इथे जे तक्रारी आहेत नागरिकांचे, इथे गटर तुंबलेले आहेत, परत रस्त्याचे, हे असं सगळं काम वेळोवेळी झाले पाहिजे. आणि इथे जे कामगार लोक आहेत महानगरपालिकेचे, ह्यांच्याकडून वेळोवेळी काम करून घेतले पाहिजे, असा आम्हाला नगरसेवक हवा आहे.
आता इतके वर्ष तर झाले निवडणुका झालेल्या नाहीये, 4-5 वर्ष झालं, पण समस्या कुठं जात नाही, समस्या या तुम्हाला येतच असेल. मग ह्या समस्या आल्यानंतर तुम्ही काय त्याच्यावर तोडगा काढत होता?
आम्ही वेळोवेळी कंप्लेंट केलेली आहे, तरी सुद्धा कर्मचारी काम करत नाहीत. ड्रेनेजची लाईन जी आहे ती तुंबलेली आहे. लहान बाळ आमच्या घरात आहेत व दुर्गंधी खूप पसरत्या, त्या शंकेचं निरासन म्हणून होत नाही. कर्मचारी काम करत नाही, त्या नगरसेवकने दखल देऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. बाळ आजारी पडते, जर समजा पुढे काहीतरी मागं पुढे झालं तर आम्ही शासनाला जबाबदार याला धरणार. त्यांनी काम करून घेतलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आमच्याकडून आहे. त्यांनी काम व्यवस्थित केलं पाहिजे. ड्रेनेजची समस्या खूप मोठी आहे. आता 15 दिवाळीच्या आधी 1-1.5 महिना झाला असेल, ड्रेनेज खूप तुंबले. 2 दिवसापुरते तात्पुरते तेवढंच येतात, प्लास्टिक असेल म्हणा तेवढं काढून टाकतात, परत पुन्हा ती समस्या उद्भवत्या. पण दखल देऊन कर्मचाऱ्यांच्याकडून हे काम करून घेतलं जात नाही. आम्ही वारंवार तक्रार करतोय. जर आमच्या बाळाला जरी कमी जास्त इथून पुढे काही झालं, आम्ही आयुक्तांना आणि शासनाला जबाबदार धरणार, एवढीच अपेक्षा आमची आहे.
बिलकुल इथं स्वच्छता होत नाही, तण वगैरे काय काढत नाही. काय काय करायचं सांगा? अरे रस्ता उकरून ठेवलाय, त्यात काय म्हातारी माणसं पडावी का मुलं पडू दे? हा,
सेवक कसा हवा तुम्हाला आता होणारा नगरसेवक?
आता कसा हवा त्यानं आपल्या घरच्यासारखं चांगलं वागावं गल्लीत आणि आपलं सगळं काम.
कसा नगरसेवक हवा तुम्हाला?
बघा, शेवटी आम्ही गल्लीत राहतोय म्हटलं गल्लीतल्या आम्हाला सगळ्या सोयी मिळाल्या पाहिजेत. गटरीचं स्वच्छता म्हणा, रस्त्याचे म्हणा. आता हे रस्ता एक वर्ष झालं पडलाय, म्हाताऱ्या माणसांना चालायला येत नाही, करायला येत नाही, काय करणार काय? गटरी कोण काढायला येत नाही, ते झाडं काढत नाहीत, ते कोणतरी करणार पाहिजे ना.
प्रभाग क्रमांक 11 मधील काही नागरिक आता माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत आणि त्यांना विचारूया नगरसेवक कसा हवा. नमस्कार, किती वर्ष झालं इथं तुम्ही राहताय?
नमस्ते. आम्ही आता इथं 83 पासून राहतोय इथं. म्हणजे
मग आता इथं कसं आहे, निवडणुका इतके वर्ष झालेल्या नाहीये, 4 ते 5 वर्ष, पण आता निवडणुका होणार आहेत, नगरसेवक मिळणार आहेत, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक काय काम करणार असावा, सगळ्यांच्या समस्या सोडवणार असावा, एवढंच फक्त, बाकी काही हे नाही. आणि त्यांनी प्रत्येकाशी मिळून मिसळून राहून सगळ्यांच्या समस्या ऐकून काम करावं, ही आमची विनंती आहे.
आता प्रभागात इतके वर्ष नगरसेवक नव्हते, पण प्रभागातल्या समस्या काय जात नाहीत, पण अशा समस्या आल्यानंतर तुम्ही काय तोडगा काढत होता त्यावर?
याच्यात तोडगा तर काय अजून काय निघालेलाच नाही. याच्या आधी पण जे नगरसेवक होते ते कोरोना काळानंतर त्याच्यावर कोणताच तोडगा निघालेला नाही. समस्या आहे अशाच आहेत, कोण लक्ष दिलेलंच नाही एवढ्या वर्षात आमच्या भागात.
मग कसा नगरसेवक हवा, काय अपेक्षा आहे तुमची त्यांच्याकडून?
भागातील कामं तत्परतेनं करणारा असावा, प्रत्येक गोष्टीत लक्ष देऊन पुढे येऊन काम करणारा असावा. असं नाही की आता त्या भागातला नगरसेवक इकडे ते ह्या लक्ष देणार नाही, या भागात त्या भागात लक्ष देणार नाही, मला जिथून लीड मिळाली तिथूनच काम करणार, असा नगरसेवक नको आम्हाला. पूर्ण सगळीकडे फिरून सगळीकडे समस्यांची जाण ठेवून काम करणार नगरसेवक पाहिजे.
काय मत आहे तुमचं, कसा नगरसेवक हवा?
ज्याला सामान्य नागरिकांच्या प्रश्नांची जाणीव असणारा, जो कार्यतत्परतेनं त्यांची समस्या सोडवणारा असा एकदा नगरसेवक झाला की त्यांना ते जबाबदारी सोडून देतात. असा यावेळी नको, यावेळी सामान्य कार्यकर्त्याला यावेळी संधी द्यावी.
आता मी प्रभाग क्रमांक 11 मध्ये आलेली आहे आणि इथल्या काही महिला माझ्याबरोबर आहेत आणि जाणून घेऊया त्यांच्याकडूनच त्यांना नगरसेवक कसा हवा. नमस्कार काकी.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहता?
आम्ही झालं तर 40-50 वर्ष झाली राहतोय.
आता नगरसेवकांच्या निवडणुका लागणार, एकूणच तुम्हाला नगरसेवक मिळणार, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
या भागातली कामं करणारा, जी सोय कराव्या, केर कचरा, रस्ते नाही त्याचं करावे, पण येऊन त्यांनी सकाळी येऊन जावावे गल्लीत, एवढी अपेक्षा आहे त्यांची.
तुमची काय अपेक्षा आहे, नगरसेवक कसा हवा?
त्यांनी व्यवस्थित येऊन आमच्याशी कार्य व्यवस्थित करावे, आम्ही त्यांना मतदान करेन. पण नेमानं त्यांनी रोजचं गाडी कचऱ्याची येतच नाही, ती नेहमी यावी. झाडू मारणाऱ्या बायका पण व्यवस्थित नसतात, त्या याव्यात, ही अपेक्षा आहे.
तुमचं काय म्हणणं आहे? आता इतके वर्ष झालं निवडणुका झाल्या नाहीत, पण आता होणार आहेत, पण निवडणुका झाल्या नाहीत पण तुमच्या समस्या तशाच आहेत, मग अशा वेळेला समस्या आल्यानंतर तुम्ही त्याच्यावर तोडगा काय काढत होता?
कसं आहे नाही, कसं आहे, एकदा निवडून गेलीत की परत 5 वर्ष ते मागं बघतच नाही. कारण आता अनुभव आम्हाला आहे याचा. त्यांनी कसं एकदा गेलं तर एकदा 8 दिवसात एकदा तरी फेरी मारावी की आपल्या गल्लीत काय चाललंय किंवा भागात आपल्या काय चाललंय हे तिने विचारपूस करावी, एवढीच अपेक्षा आहे. आणि एकदा निवडून गेले की परत मागं फिरून कोण बघत नाही, गरज आहे तोपर्यंत दारात येतात, हेच फक्त आमचं म्हणणं आहे. तिने सगळी चौकशी करावी, तुम्ही मतदान मागा येताय ना तशी कामं पण करायला या, एवढीच अपेक्षा.
काय म्हणत सांगाल का की कसा नगरसेवक हवा?
सर्वसामान्य लोकांच्यासाठी काहीतरी चांगलं काम करणारा माणूस पाहिजे, बाकीची कुठली अपेक्षा नाही. प्रामाणिकपणानं काम करणारा, कारण का 5 वर्ष कधी इकडे बघत नाहीत. पैसे वाटले की त्यांचं काम संपलं 5 वर्षाचं, परत तुम्ही वरडत बसा, काही बघत नाहीत, कुठलीही गोष्ट बघत नाहीत. घरी गेलं भेटायला तरी घरीच कोण नाही, मिटिंगला गेलात, हे त्यांचं बोलणं असतंय. मग सामान्य माणसासाठी खरं प्रामाणिकपणानं काम करणारा माणूस पाहिजे.
काय सांगाल का की कसा नगरसेवक हवा?
आता जो पुढचा 5 वर्ष येणारा नगरसेवक असेल त्यानं अतिशय प्रामाणिकपणानं आणि आपल्या गल्लीतल्या भागात जे काय अडचणी असतील त्याने ते दूर करावी आणि सगळ्यांसंगट मिळून मिसळून राहावं आणि योग्य ते काय असेल ते त्यांनी निर्णय घेऊन त्यानं पुढचे 5 वर्ष कसं राहायचं ते त्यांचा त्यांनी निर्णय घ्यायचा, एवढीच माझं सेवा करतात.
काय सांगाल?
आमचं बी तेच आहे, कोण निवडून येणार त्यांनी गल्लीत यावं, सगळे व्यवस्था करावं. झाड लोट बायका काय येत नाही, 2-2 3-3 दिवस येत नाहीत. सगळा कचरा तसा आहे, रस्ता बरोबर नाही, हे आमची अपेक्षा आहे. त्यांनी चांगले हे नाही हे करा.
ते की इथल्या आपल्या महिला खूप गरजू आहेत, तर त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. ज्या सरकारकडनं सुविधा येतात त्या आमच्यापर्यंत पोहोचतच नाही, असं होतंय. तर त्या तुम्ही आपल्याकडे मतं मागायला येताना त्यावेळी तुम्ही हे करू ते करू आश्वासनं फक्त देता, पण ती आश्वासनं फक्त कागदापुरती नको, आमच्यापर्यंत येऊ देत आणि आमच्याशी संपर्क साधू देत. ते कधी म्हणजे आले तर फक्त मतदानापुरते येतात, नंतर परत तोंड दाखवत नाही. हे असे नकोच आहेत आम्हाला नगरसेवक.
आता आपल्या प्रभागामध्ये नगरसेवक नाही आहेत, पण नगरसेवकांच्या आता निवडणुका होत आहेत, म्हणजे एकूणच तुम्हाला नगरसेवक मिळणार, पण तो नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
कारण त्याचं कामावर, प्रामाणिकपणावर त्याचं काम अवलंबून असतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, त्याच्याकडे जरा बुद्धिमत्ता असावी. अहो, दुसऱ्याचं ओंजळीनं पाणी पिणारा नसावा, त्याचं त्याचं स्वतःहून काम करणारा असावा. या दृष्टीनं असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि एकंदरीत त्याचं काम हे चांगलं असणं गरज आहे. भागाकडे सगळे लक्ष पाहिजे. ठराविकच कामं करायची, ठराविक नाही करायची, अशा पद्धतीचं काम नसावं.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये आता मी आलेली आहे आणि काही महिला आता माझ्याबरोबर आहेत आणि त्यांनाच विचारूया की त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
मला 30 वर्ष झाली.
बरं, आता 30 वर्ष तुम्ही इथं राहताय म्हटल्यानंतर प्रत्येक वेळेला निवडणुका झाल्यानंतर नगरसेवक असतील, त्यांच्याकडून काही कामं झाली असतील, पण आता गेली 5-6 वर्ष जर आपण बघितलं तर नगरसेवक इथं नाही आहेत. पण नगरसेवक जरी नसले तरी आत्ता निवडणुका लागणार आहेत, मग तुम्हाला नगरसेवक कसा हवा?
आम्हाला काम करून वगैरे आमचं जे रस्त्याचं म्हणा, पाण्याचं म्हणा, आम्हाला हे काम करून व्यवस्थित पाहिजे, तर आम्ही मतदान करणार, नाही तर आम्ही मतदान करणार नाही. एकही बाई इथं असं हे होत नाही. पाण्यासाठी आम्हाला 6 वर्ष झालं, आता आम्ही पाण्यासाठी तळमळायला लागलो. तर पाण्यासाठी आम्हाला पाणी आणि रस्ते गटार व्यवस्थित पाहिजे, तर आम्ही मतदान करणार, नाही तर मतदान करणार नाही.
बरं, ठीक आहे. काय मत आहे तुमचं काकी, की कसा नगरसेवक हवा?
आमचं जे म्हणजे आमच्या ज्या समस्या आहेत त्या आमच्या सोडवतील असा आम्हाला नगरसेवक हवा.
आता समस्या तर 4-5 वर्ष आहेतच, कारण निवडणुकाच झालेल्या नाहीत, नगरसेवकच नाहीत कुठल्या प्रभागांना. पण ज्या वेळेला अशा समस्या येत होत्या त्यावेळेला तुम्ही त्याच्यावर कसा तोडगा काढत होता?
ते फोन करून विचारायचं तरी ते यायचे नाहीत. आता आमच्या मुलग्याचं लग्न आहे, हे रस्ते उकरून ठेवल्यात. आमच्या पदरच्या पैशानं आम्ही हे सगळं घालून घेतले, रस्ते करून घेतलेत. उगाच भाव मारून फिरणारा आम्हाला नगरसेवक नको आहे. आमचे काय फोन केला लगेच आमचे काम करणारा असा आम्हाला नगरसेवक पाहिजे आहे.
आमच्या अडीअडचणी आहेत त्या त्यांनी ते सोडवायला पाहिजेत आणि हाक मारल्यावर लगेच त्यांनी हजर राहायला पाहिजे. अडचणी म्हणजे आमची मेन प्रॉब्लेम पाण्याचा आहे. पाण्याचा प्रॉब्लेम तर त्यांनी पहिल्यांदाच प्रश्न सोडवायला पाहिजे त्यांनी, हीच आमची इच्छा आहे. बाकीचे सगळे प्रॉब्लेम पण त्यांनी सोडवायला पाहिजेत, तर आम्ही मतदान करू.
काय सांगाल काकी, कसा नगरसेवक हवा?
नगरसेवक हा लोकांच्या मध्ये मिळून मिसळून राहणारा पाहिजे. ज्या वेळेला अडचण येईल त्यावेळेला त्यांना आलं पाहिजे. फोन त्याचा कायम अवेलेबल पाहिजे, नाही तर कायम फोन स्विच ऑफ, मग काय उपयोग होत नाही. आता गेल्या माजी नगरसेवक आमच्याकडे आरडे पाटील होते त्यावेळेला हां पाण्याची समस्या म्हणजे अगदी चांगली होती. आता पाणी आता यायलेलं आहे खरं, उद्याचं काय सांगता येत नाही. आता 8 दिवस आहे पाणी व्यवस्थित. रस्ता तर हा आता बघितलाय तुम्ही कसं आलाय. तिथे आमदार नगरसेवक गाडीतून फिरतात, आम्हाला रस्त्याने जाताना चालता येत नाही असे हे रस्ते याच्यामुळे. त्यामुळे कसं पाहिजे, बायका पडतात ठेचकवून, असं काही नको. लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारा पाहिजे. कचरा गाडी व्यवस्थित आली पाहिजे, पाणी पाहिजे व्यवस्थित आम्हाला, रस्ता व्यवस्थित पाहिजे. लोकांचं जे अडीअडचणी आहे त्यावेळेला ज्या वेळेला लोक फोन करतील किंवा काय करतील त्यावेळेला आपली कामं टाकून लोकांच्या ते करणार असा नगरसेवक पाहिजे. नाहीतर काय मग आले की अगोदर जेवण देणार, हे करणार, निवडून आले की संपलं, परत तिकडं म्हणजे काय नाही.
कसं पाहिजे नगरसेवक?
नगरसेवक हा मध्ये सगळ्यांनी सांगितलेलंच आहे, पाण्याचा प्रश्न हा मोठा आहेच. तरीसुद्धा कोणतीही अडचण असू दे, कोणतीही म्हणजे तो झोपेत जरी असला तर तो त्याने उठून यायलाच पाहिजे, अशी इच्छा आहे आमची. त्याशिवाय आम्ही मतदान मग मग करणारच नाही तशी. आणि पाणी हा मोठा प्रश्न आहेच या साईडला. खूप वर्ष झालं पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. एक एक मध्ये तर 3-3 3-3 4-4 दिवस पाणी होतं अजिबात, म्हणजे टँकर सुद्धा त्यांनी आणला नाही काही. पाणी प्यायला सुद्धा नव्हतं अक्षरशः, इतकी वाईट परिस्थिती होती 2-3 दिवस.
या भागातले काही नागरिक आता माझ्याबरोबर आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून नगरसेवक कसा हवा. नमस्कार, किती वर्ष झालं तुम्ही इथे राहताय?
नमस्कार. 50 वर्ष झाली.
बर, आता निवडणुका होत आहेत, नगरसेवक प्रत्येक प्रभागाला आता मिळणार आहे, पण प्रभागात अडचणी तर आहेतच, पण त्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला नगरसेवक कसा हवा?
नगरसेवक हा कार्यक्षम असला पाहिजे, कर्तबगार असला पाहिजे. इथल्या नागरिकांचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते व्यवस्थित त्याने समजून घेऊन ते तात्काळ सोडवले पाहिजेत. आता इथं यामध्ये या भागात प्रामुख्याने गटरीचा एक प्रश्न आहे. सांडपाणी व्यवस्थित जात नाही, काय नाही, त्यामुळं रोगराई पसरायची शक्यता जास्त असते. परत रोड चांगले नाही तिथं. आता माझ्या मुलग्याचं लग्न आहे तर मी पदरच्या पैशानं थोडं पॅचवर्क करून घेतलेलं आहे. इथे ते जर आमदार आणि खासदारांच्या दारात कुणाचं लग्न असतं त्यांच्या नातेवाईकाचं, तर असे रस्ते ठेवले असते का त्यांनी? मी किती वेळा रिक्वेस्ट केली पॅचवर्क करून द्या, पण कोण ते लक्ष देत नाही. प्रशासक हे काय कामाचे नाहीत आत्ताचे. प्रशासक ही चांगला पाहिजे, कर्तबगार पाहिजे, कार्यक्षम पाहिजे. नुसतं एसीमध्ये बसून आदेश सोडणारा नसावा.
तुमचं काय मत आहे?
माझं पण यांच्याप्रमाणेच मत आहे. पाण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून तुम्ही दुसरी पाईपलाईन टाकली, परत तोच प्रॉब्लेम येत असला तर जनतेने करायचं काय? त्याच्यावर नगरसेवक म्हणजे तसा असा पाहिजे की ज्यानं तिथं जाऊन सक्षम म्हणजे तिथं कान उघडणी करून बाबा हे का असं का, परत आहे ते पॅचवर्क पण साधं करता येत नाही. लेडीज वर्ग असतो, म्हातारी माणसं किंवा म्हणजे वयस्कर माणसं असते, त्यांना चालता पण येत नाही सरळ. परवा एक म्हणजे म्हातारी माणूस म्हणजे वयस्कर माणूस पडली तिथं, त्यांची परिस्थिती पण नसू शकते अहो, औषध पाणी म्हणा हे म्हणा, प्रत्येक वेळेला काय यांच्या दारात जायचं का? हे प्रशासन जरासं इकडे लक्ष द्यायला पाहिजे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.